खऱ्या चवीची परिभाषा म्हणजे पारंपरिकतेशी जुळलेली अस्सलता. अशाच अस्सल पारंपरिक चवीला अत्याधुनिकतेची जोड देत तयार होतात सॉइल रूट्सचे दर्जेदार मसाले. यांची खासियत म्हणजे नैसर्गिक चवीसाठी मसाले योग्य तापमानावर भाजले जातात, अत्याधुनिक यंत्रांवर मानव स्पर्शविरहित कुटले जातात. त्यामुळंच तर टिकून राहते स्पेशल कोल्हापुरी मसाल्यांची अस्सल चव. कांदा लसूण मसाला चटणी, स्पेशल लाल तिखट चटणी, किचन किंग गरम मसाला, चिकन मटण अंडाकरी मसाला, बिर्याणी पुलाव पनीर मिसळ चिकन सिक्स्टी फाईव्ह मसाला, जिरा धनिया हळद पावडर असे साठहून अधिक प्रोडक्ट्स जे देतात चवीची खात्री आणि आरोग्याची हमी. म्हणूनच सॉइल रूट्सचे मसाले आता तुमच्या घरी आणा आणि तुमच्या प्रत्येक आवडीचा पदार्थ अधिक स्वादिष्ट बनवा. Soil roots agro private limited, Madhyal, तालुका कागल. संपर्क बहात्तर शहात्तर शून्य दोन छत्तीस चौऱ्याहत्तर. सॉइल रूट्स मसाले, परंपरेचा वारसा, आधुनिकतेचा स्पर्श.